गेले एन पी एस सारखा जो विषय आहे की गेले अठरा वीस वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केले जातं. आपल्या राज्यभर आंदोलन, देशभर आंदोलनं चालू आहेत. आणि हे आंदोलन असताना की पाठीमागं मार्चमध्ये आपण सात दिवसाचा संप केला होता. तो अभेद असा संप झाला होता की आज चोपन्न दिवसाच्या संपानंतर मोठा असा संप घडवून आणला होता. मात्र त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सामाजिक बांधिलकी किंवा समाजात निर्माण होणाऱ्या अडचणी किंवा गैरसोय ह्याच्या दृष्टिकोनातून विनंती करून आश्वासन देऊन तो संप त्यावेळी स्थगित केला होता. त्यानंतर परत आपण चौदा डिसेंबरला परत बेमुदत संपाचं नोटीस दिलं होतं. त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एक कालावधी द्या म्हणून तीन महिन्याचा कालावधी मागून घेतला होता. तीन महिन्याच्या कालावधीनंतर परवा आर्थिक बजेटमध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की जुनीपेन्शन आहे अशी त्यासारखी जरी नाव वेगळं असलं तरी सर्व सामाजिक आणि आर्थिक जोखीम असणारी पेन्शन आम्ही तुम्हाला बहाल करू असा शब्द दिला होता. मात्र तो शब्द दिल्यानंतर कर्मचाऱ्यांचं नोटिफिकेशन अधिसूचना काढण्यासाठी विलंब शासन करत होतं आणि ते विलंब करत असल्यामुळं कर्मचाऱ्याच्यात एक असंतोष निर्माण झाला की बाबा अधिसूचना दिली माननीय मुख्यमंत्र्यांनी की विधिमंडळात जाहीरपणे आव्हान आणि हमी दिली होती आणि हमी देऊन सुद्धा अधिसूचना काढली जात नाही किंवा टाळाटाळ केली जात नाही. त्यामुळं अकरा ऑगस्टला समन्वय समितीची मुंबईला मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांशी ठरलं की परत बेमुदत संपाला सामोरं जायचं. त्या अनुषंगानं अचानकच की केंद्रानं पाठीमागं आपल्या माननीय खासदार प्रणिती शिंदे यांनी विधिमंडळात लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता पेन्शनबाबत. त्यावेळी केंद्राने लिहून दिलं होतं की लेखी दिलेलं आहे की पेन्शनविषयी कुठल्याही प्रकारचं आमचं धोरण नाही किंवा कुठल्याच काय नाही. असं असताना सुद्धा अचानक परवा माननीय पंतप्रधानांनी युपीएस पेन्शन जाहीर स्कीम जाहीर केली, युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केली आणि ओपीएस नसताना युपीएस आली. मग काय होतंय की डीसीपीएस झालं, डीपीएस नंतर एनपीएस झालं, एनपीएस नंतर युपीएस आलं, नंतर जीपीएस आलं, अशा अनेक वेगवेगळ्या योजना शासन म्हणजे फसवणुकीचं धोरण राबवत आहे. आणि ह्या सगळ्या योजना करत असताना लोक जनसामान्यमधनं कर्मचाऱ्यांचा एक विरोध काय आहे की जर ह्या सगळ्या योजना चांगल्या असतील, आता पण ह्या योजनेतनं फायदेशीर आहेत, तर मग ह्या माननीय खासदार असतील किंवा संसद सदस्य असतील, विधानसभा सदस्य ह्यांना का लागू होत नाही? हा सुद्धा एक सर्वसामान्यातनं प्रश्न उपस्थित केला जातो. राहतो की आर्थिक कुचंबना होते किंवा बजेट द्यायला किंवा पगाराला सॅलरीलाच पैसे जातील, तर हे वेळोवेळी की आर्थिक बजेट मांडल्यानंतर त्या अनुषंगानं बजेट मांडून की त्याच्यामध्ये शासनानं मान्य केले. जर आर्थिक वित्त विभागाची त्या समिती नेमून अभ्यास करून जर आहे अशीच पेन्शन द्यायला शासन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी हमी दिली आणि हमी दिल्यानंतर जर परवडत नसती तर हमी दिलीच नसती, कारण एवढे वर्ष मोठमोठं आंदोलन चालू आहे तर हमी दिलीच नसती. ती दिली तर फक्त अधिसूचना काढावी म्हणून आम्ही एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत संपाला परत सामोरं जात आहोत.